कोणती नदी आहे? आता काही रेसा कशा मारू दे पोरं, बरोबर सांगतात गोदावरी आहे. नाही काय गोदावरी, गोदावरी काय गोदावरी. चला रे पोरं, आता लक्ष द्या बारकाईन बरं का, इमानदारी मायचान. हो, तू फक्त लसकी दे. कोणता जिल्हा आहे? कोणता आहे? नाशिक जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणता जिल्हा असतो रे? कोणता असतो? नगर. नगरच्या सर्वसाधारण पूर्वेला कोणता जिल्हा असतो बाय? कोणता? शाबास. तुमको का लगा ठाकुर शाबाशी देगा? हा, जालना झालं. मायचान, वा रे वा, पोरं हुशार झाले बरं का. कुठं काय लिहायचं म्हणजे हे बी एक फायदा आहे. एकदा 2018 मध्ये एक प्रश्न आला होता, तो प्रश्न अजूनही बी लक्षात आहे. जालना जिल्हा बीड जिल्ह्याच्या दक्षिणेचा आहे, बीड जिल्हा जालन्याच्या उत्तरेचा आहे. खालील विधाने विचारात घ्या. दोन्ही चूक होते, कारण जालन्याच्या दक्षिणेला, बीडच्या उत्तरेला, आणि दोघांच्या सीमेवरून कोणती नदी? मग असं म्हणा, बीड आणि जालन्याची सीमा कोणा निश्चित केली? शाबास. पाहता क्षणी ही दिशा कोणती असते इकडची कोपऱ्यातली? नैऋत्य. संभाजीनगरच्या नैऋत्य. वरची दिशा कोणती असते? उत्तर. मग नगरच्या उत्तरेकडून गोदावरी. काही टेन्शन घ्यायची गरज नाही, लय सोपं आहे. चला, बीड, बीडच्या नंतर जालन्याच्या नंतर इथं कोणता आहे? काय काय कोणता आहे? हा, आओ इथं कोणता कोणता आहे? नांदेड. नाही, हिंगोलीतून नदीच जात नाही आमची, आम्हाला आहे तिकडं कयादू. हा, गडचिरोलीतून वाहते ना. चला, किती जिल्ह्यातून वाहते बघून घ्या. 8, बरोबर. 1 2 3 4 5 6 7 8, राईट. गोदावरी. आता सर्वप्रथम काय करू, गोदावरी शिकण्याच्या अगोदर काय करू पोरं, याची ओळख करून घेऊ. <laughs> हसला म्हणजे खरंच ओळख आहे की नाही ओळख बरं? <laughs> हसला गडी. कुठले तुम्ही? हा, नरसिंह पोखरणीचे आहेत का? बर बर बर. <laughs> नरसिंह पोखरणीचे त्या मंदिरात एकदा मी अडकलो होतो बरं. पलीकडे जाईन, अलीकडे नाही गेलो तेव्हापासून आपण जाईच नाही तिकडं, नाही तर पाहुणे राहून येत आपल्या तिकडे बी. चला, ओळख. सर्वप्रथम इला म्हणायचं दक्षिण गंगा. काय म्हणायचं? कुणाची ओळख आहे? हा, दक्षिण गंगा. तर पहिलाच पॉइंट इला दक्षिण गंगा, आणि दुसराच पॉइंट हिचा, इलाच अजून काय म्हणायचं? वृद्ध गंगा. दक्षिण गंगा ही हिची ओळख कुणाची?
तर सर्वप्रथम दक्षिण गंगा का म्हणायचं पूर्वीला? बघा, जर तुम्ही प्राचीन साहित्य बघितलं किंवा मग तुम्ही वैदिक साहित्य बघितलं किंवा तुम्ही मग आपल्याकडे धर्मग्रंथ जर बघितलेत किंवा पोथी पुराणं बी बघितले, पोथी पुराणं असतात ना, ते बी बघितलं ना, तर गंगा नदीचा उल्लेख आहे. आहे की नाही? गंगा नदीचा काय उल्लेख आहे? कुठले बी बघा आपण धार्मिक ग्रंथ, त्याच्यात गंगा नदीचा काय उल्लेख आहे. आणि जर आपण बघितलंच तर सध्या गंगा नदीला धार्मिक दृष्ट्या खूप महत्व आहे. केदारनाथ, बद्रीनाथ किंवा काशी, बनारस जे म्हणतो आपण बनारस, काशी, वाराणसी, आता हे तीर्थक्षेत्र गंगेच्याच काठावर आहेत. कुणाच्या? गंगेच्या काठावर आहे. कानपूर सुद्धा गंगेच्याच काठावर आहेत. आणि हे ठिकाण गंगेच्या काठावर असल्यामुळे गंगा नदीला खूप सारं धार्मिक दृष्ट्या महत्व लाभलेलं आहे. बरोबर आहे. मग ज्या पद्धतीनं गंगेला धार्मिक दृष्ट्या महत्व आहे, त्याच पद्धतीनं दक्षिण भारतामध्ये गोदावरी नावाची एक नदी आहे, नाशिकला उगम पावणारी, हिला सुद्धा धार्मिक दृष्ट्या महत्व आहे. बऱ्याच साहित्यामध्ये गोदावरीचा सुद्धा काय उल्लेख आढळतो. मग ज्या पद्धतीने गंगेला महत्व आहे तसंच महत्व इथं दक्षिणेला गोदावरीला लाभलं, म्हणून हिला प्रतिगंगा किंवा दक्षिण भारतातील गंगा असं म्हणतात. दक्षिण गंगा, दक्षिण भारतातील नाही नदी, पण दक्षिण गंगा किंवा प्रतिगंगा असं म्हणतात. लक्षात घ्या. हिला सुद्धा धार्मिक दृष्ट्या महत्व आहे. का? अहो, नाशिकला उगम पावल्यावर, आता नाशिकमध्ये कुठे उगम पावते? त्र्यंबकेश्वरला, ब्रह्मगिरी टेकड्यांमध्ये. मग मला सांगा, हा त्र्यंबकेश्वर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, याच नदीच्या काठावर आहे, धार्मिक दृष्ट्या महत्व आहे. दोन, कुंभमेळ्याचं ठिकाण आहे नाशिक, कोण्या नदीच्या काठावर आहे? गोदावरीच्या. कुंभमेळा जसा आपल्याकडे नुकता प्रयागराजला झाला तसं इथं पण भरतो ना. पंचवटी, काळाराम मंदिर हे नाशिकलाच आहेत की नाही? मग हे कुठे आहे ठिकाण? म्हणजे नाशिक जिल्हा कुठे? गोदावरीच्या काठाला आहे. बरं, त्याच्यानंतर अलीकडे जर बघितलं आपण आपेगाव, पैठण वगैरे ही गावं सुद्धा कुठे येतं? गोदावरीच्या काठाला. आपल्या मराठवाड्याची काशी गंगाखेड, हे गंगाखेड नावाचं ठिकाण सुद्धा कोण्या नदीच्या काठाला आहे? बरं, गुरु गोविंद सिंग यांची समाधी असणारं नांदेड नावाचं ठिकाण सुद्धा कुठे आहे? गोदावरीच्या तर. बरं, मग हे सगळे तीर्थक्षेत्र गोदावरीच्या कडेला किंवा काठी असल्यामुळं आपण या नदीला सुद्धा काय म्हणतो? दक्षिण गंगा म्हणतो. हे बघा, यामुळे याला दक्षिण गंगा. राहिली गोष्ट वृद्ध गंगा का? आशिया खंडातली सर्वात जुनी नदी, आशिया खंडातली सर्वात जुनी नदी म्हणून याला आपण काय म्हणतो? वृद्ध गंगा. सर्वात जुनी नदी असल्यामुळे वृद्ध गंगा झाली ओळख. क्लिअर? क्रमांक दुसरा मुद्दा आता काय? गंगा नदीच्या खालोखाल गोदावरी नदीचं खोरे दुसऱ्या क्रमांकाचं खोरे भारतातलं. आपल्या भारतामध्ये एक नंबरला सर्वात मोठं खोरं कोणत्या नदीचं? गंगा. आणि गंगा नदीच्या नंतर क्रमांक 2 गोदावरीचंच खोरे, म्हणून पुन्हा याला गंगा असं.
बघा, आता पूर्ण भारतामध्ये गंगा नदीचं खोर आहे आणि 2 नंबरला गोदावरी. आणि भारताचे पण दोन भाग जर केले, उत्तर भारत आणि दक्षिण भारत, तर दक्षिण भारतात सर्वात जास्त मोठं खोरं कोण्या नदीचं आहे? गोदावरी नदीचं आहे. म्हणून दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी नव्हे, दक्षिण भारतातील प्रथम क्रमांकाचं खोरं गोदावरीचं. दक्षिण भारतात प्रथम क्रमांक लागतो, कारण दक्षिण भारतात पण महत्वाच्या नद्या आहेत. नर्मदा तापीपासून नर्मदा नदी तर समजा महाराष्ट्र आपल्या भारताचे दोन भाग केले, उत्तर भारत, दक्षिण भारत. पण दक्षिण भारतामध्ये भीमा नदी आहे, कृष्णा नदी आहे, कावेरी नावाची नदी आहे, आहे की नाही? म्हणून दक्षिण भारतात सगळ्यात मोठं खोर असल्यामुळे दक्षिण भारतात पहिला क्रमांक लागतो, बरोबर का? एकूण क्षेत्रफळापैकी जर गोदावरीच्या क्षेत्राचा विचार केला तर 3,13,389 चौरस किलोमीटर गोदावरीचं एकूण क्षेत्र, 3,13,389 चौरस किलोमीटर एवढं क्षेत्र आहे गंगेच्या खालोखाली. पूर्ण क्षेत्र आहे एकूण एकूण, कारण गोदावरी नदी 3 राज्यातून वाहते. महाराष्ट्रात उगम पाहून तेलंगणा जाते, तेलंगणातून आंध्रात, आंध्रातून डायरेक्ट बंगालच्या. आपल्या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती भाऊ? 3,07,713. आणि महाराष्ट्राच्या क्षेत्रफळापेक्षा जास्तच आहे ना, 3,13,389 एवढं क्षेत्र आहे. हा, महाराष्ट्रात निम्म, महाराष्ट्रात निम्म 1,53,000. किती? 1,53,000. म्हणजे जवळजवळ महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी 49% क्षेत्र गोदावरी नदीच्या खोऱ्याने व्यापले. महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रापैकी निम्म क्षेत्र म्हणायला काय अडचण आहे मग? आपल्या महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रापैकी निम्म क्षेत्र हे गोदावरी नदीच्या खोऱ्यानंच व्यापलेले. आलं का लक्षामध्ये? क्लिअर? चला आता पुढचा मुद्दा घेऊ आपण. हा, आता घेऊयात गोदावरी नदीचे खोरे. तर गोदावरी नदीचे खोरे किती राज्यात आहे? गोदावरी नदीचं खोरं किती राज्यात आहे? 8 नाही माय, 7च आहे. गोदावरी नदीचं खोरं किती राज्यात विस्तारलंय? 7 राज्यात विस्तारले. सांगाल का कोणत्या कोणत्या राज्यात? 1 मध्य प्रदेश, 2 आपला महाराष्ट्र. 1 नंबरला मध्य प्रदेश, 2 नंबरला आपला महाराष्ट्र, बरोबर का? 3 नंबरला तेलंगणा, 3 नंबरला तेलंगणा, 4 नंबरला कर्नाटक, 4 नंबरला कर्नाटक, 5 नंबरला आंध्र प्रदेश, 5 नंबरला आंध्र प्रदेश, 6 नंबरला छत्तीसगड आणि 7 नंबरला ओडिशा. 7 नंबरला. किती राज्यात खोरं विस्तारले? 7. काही टेन्शन मध्ये आलेत. गोदावरी इकडे चली की गती म्हणाले, होय ग, मग ते तिकडे काऊन लिहिलं असेल?
गोदावरीचा प्रवाह जाईन. प्रवाह किती राज्यातून चालला? तीन. महाराष्ट्रात उगम पावली, तेलंगणात आली, तेलंगणातून डायरेक्ट आंध्रात गेली. आंध्रामध्ये गेल्यावर राजमहेंद्री नावाचं ठिकाण आहे. कोणतं? राजमहेंद्री नावाचं ठिकाण आहे आंध्र प्रदेशात. त्या राजमहेंद्री नावाच्या ठिकाणी ही नदी बंगालच्या उपसागराला मिळते. कुणाला? बंगालच्या उपसागराला मिळते. कुणाला? बंगालच्या उपसागराला. राजमहेंद्री कशाचं संशोधन केंद्र आहे? राजमहेंद्री गायछाप संशोधन केंद्र, बरोबर आहे? तंबाखू संशोधन केंद्र आहे. अरे खरंच सांगतोय, राजमहेंद्री हे तंबाखू संशोधन केंद्र आहे. तंबाखूचं उत्पादन होतं म्हणून तिथं संशोधन केंद्र आहे तंबाखूचं, आहे की नाही? आणि त्या राजमहेंद्रीला आपली गोदावरी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. काहीला अजून ते मिळालं नाही. खोरं काय भानगड आहे? आणि खोरं म्हणल्यावर येईल ते फावडत लक्षात यायलंय. वडगा फेक बाजूला. खोरं सांगू का मग? खोरं माहित नाही? सांगतो सांगतो. त्याचं म्हणा ते सांगा ना, बाकीच्याला माहित असलं मग काय झालं? आम्हाला तर सांगा आम्हाला. खोरं म्हणजे काय असतं? ए ऐक आता सांगू का नको तुला? ए बघ, खोरं म्हणजे काय? एखाद्या मुख्य नदीला मिळणाऱ्या तिच्या उपनद्या, मिळणाऱ्या तिच्या उपनद्या, तिच्या उपनद्यांना मिळणाऱ्या तिच्या सहाय्यक उपनद्या. कोणत्या नद्या? कोणत्या नद्या? सहाय्यक उपनद्या. एखाद्या मुख्य नदीला मिळणाऱ्या तिच्या उपनद्या, उपनद्यांना मिळणाऱ्या तिच्या सहाय्यक उपनद्या, या सर्वांचं पाणी जेव्हा एखाद्या मुख्य नदीत येतं आणि ह्या जेवढ्या जेवढ्या भागातून नद्या वाहत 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 एखाद्या मुख्य नदीकडे येतात, तेवढ्या तेवढ्या प्रदेशात त्या नदीचं खोरं विस्तारलं असं समजतात. आलं का लक्षात आता? मग आता बघा, एक नदी आहे आपल्याकडं, आपल्याकडे एक नदी आहे, त्या नदीचं नाव आहे इंद्रावती. कोणती? उंदरावरती नाही रे, इंद्रावती. कोणती? इंद्रायणी वेगळी, इंद्रावती वेगळी, बरोबर. ही इंद्रायणी ना सॉरी इंद्रावती नावाची जी नदी आहे ही ओडिशा नावाच्या राज्यात उगम पावते. कोणत्या? ओडिशा नावाच्या राज्यात कालाहंडी नावाच्या, कोणत्या? कालाहंडी नावाच्या जिल्ह्यात उगम पावते. कालाहंडी, <laughs> त्याला फक्त हंडीच लक्षात आली. कालाहंडी नावाचा एक जिल्हा आहे ओडिशामध्ये, तिथं इंद्रावती नदीचा उगम पावतो. आणि ही इंद्रावती ओडिशातून छत्तीसगडमध्ये येते, छत्तीसगडमधून आपल्या गोदावरीला येऊन मिळते. म्हणजे ओडिशा राज्यातलं पाणी कुठं आलं? छत्तीसगड. आणि छत्तीसगडचं पाणी कुठं आलं? गोदावरीत. मांजरा नावाची नदी, ही मांजरा, ही मांजरा नावाची नदी आपल्याकडं बीड जिल्ह्याच्या, म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये पाटोदा नावाच्या तालुक्यात बालाघाट डोंगरात उगम पावते. कोण? मांजरा. बीडमध्ये उगम पावते, लातूरमध्ये घुसते, लातूर धाराशिव करून कर्नाटकात जाते. कुठे जाते? कर्नाटकातून पुन्हा आपल्या नांदेडात येते. कुठे येते? नांदेडात येऊन पुन्हा आपल्या गोदावरीला मिळते. म्हणजे मांजरेचं पाणी कर्नाटकात आणि कर्नाटकातलं पाणी पुन्हा नाही. म्हणजे याचा अर्थ कर्नाटक राज्य पण कुठे आलं? गोदावरीच्या खोऱ्यात.
काहीच म्हणजे ते ठीक आहे हो, ते मध्य प्रदेशात सांगा की ए वर्धा, ही वैनगंगा ह्या उगम कुठं पावतात? मध्य प्रदेशात. तिकडचं पाणी पुन्हा गोदावरीला, म्हणून मध्य प्रदेश बी येतं. हे बघ, हे पाय, मध्य प्रदेशात उगम पावतात. मध्य प्रदेशात उगम पावतात काय ह्या नद्या, वर्धा, वैनगंगा, बरोबर की नाही हो? बैतूल वगैरे या भागात. म्हणून मध्य प्रदेशातलं पाणी गोदावरीला येतं. ओडिशातलं इंद्रावती नदीचं पाणी गोदावरीला येतं. त्याच्यानंतर ना तेलंगणातून तर वाहतेच, पण मांजरा नदी कर्नाटकातून जाते. म्हणून आपल्या गोदावरी नदीच्या खोऱ्यात किती राज्यांचा समावेश होतो तर आपण सांगायचं 7 राज्यात गोदावरीचं खोरं विस्तारला. 3 राज्यात म्हणलं असतं तर कसं? इथं मांजरात नदी 3 राज्यात वाहते. मग हा उगम कुठे मांजरेचा? बीड जिल्ह्यात पाटोदा तालुक्यात. आणि तिथून आपली नदी कुठे चालली? कर्नाटक. कर्नाटकातून कुठे आली? तेलंगणा. तेलंगणातून पुन्हा महाराष्ट्रात. मांजराच नदी आपली 3 राज्यात वाहते. गोदावरीचं खोरं काय उगीच आपण 2 नंबरला म्हणालो का देशात, आणि दक्षिण भारतात 1 नंबरला? कारण 7 राज्यात, हे बघ दिसतंय का 7 राज्य? महाराष्ट्र 1, मध्य प्रदेश 2, कर्नाटक 3, तेलंगणा 4, आंध्र प्रदेश 5, छत्तीसगड आणि ओडिशा 7. किती राज्यात खोरे? किती राज्यातून वाहते? 3. हे पाय, महाराष्ट्रात आली, तेलंगणात गेली, आंध्रात, बंगालचा उपसागर. आलं का लक्षात? क्लिअर? आता प्रवाह मार्गातले जिल्हे बघू आपण. प्रवाह मार्गातले म्हणजे नदी प्रत्यक्ष कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून वाहते सांगायची गरज आहे का? प्रवाह मार्गातले जिल्हे सांग बरं माय. प्रवाह मार्गातले जिल्हे, प्रवाह मार्गात किती जिल्हे येतात सांगा. 8 जिल्हे आले का? लिहिलेलेच आहेत तरी विचार कराला तू. नाशिकला उगम पावल्यावर बघा आता हे नाशिकच्या वायव्य भागात ही नदी उगम पावते. गोदावरी नाशिकच्या वायव्य भागात उगम पावते. नाशिकच्या वायव्य भागात आल्यावर हीच गोदावरी नावाची नदी नगर जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून वाहते. नगर जिल्ह्याच्या सर्वसाधारण नगर नावाच्या जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून ती 150 किलोमीटर लांबीचा प्रवाह वाहतोय. नगर जिल्ह्यातून किती लांबीचा? 150 ना. आणि मग संभाजीनगरमध्ये आल्यावर जवळजवळ ही संभाजीनगर नावाच्या जिल्ह्यामध्ये 200च्या आसपास हिचा प्रवाह वाहतो. परंतु संभाजीनगर नावाच्या जिल्ह्यामधून ही सर्वसाधारण कोणत्या भागातून वाहते? दक्षिण आणि नैऋत्य भागातून. कोणत्या? बघा रे, नाशिकच्या वायव्य भागात उगम पावते. नगर जिल्ह्याच्या कोण्या सीमेवरून वाहते? उत्तर. नगरच्या उत्तर सीमेवरून वाहिल्यावर संभाजीनगरच्या नैऋत्य आणि दक्षिण भागातून वाहते. पुढे ही जालना आणि बीड जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. पुढे बघ ना, जालना बीड दोन्ही जिल्ह्याच्या सीमेवरून. मग आता जर आपण म्हटलं तर बीड जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून, जालना जिल्ह्याच्या, परभणीच्या नैऋत्य भागातून, परभणीच्या नैऋत्य भागातून, संभाजीनगरच्या दक्षिण नैऋत्य भागातून ही नदी वाहते. कोणत्या जिल्ह्याची हद्द निर्माण केली? जालना, जालना बीड. नंतर परभणीत एंट्री करून नांदेडात येते. नांदेडातून ती हे पहा इथं कोण्या राज्यात जाते? कोणत्या राज्यात जाते? कोणता गणा? कोणता गणा? ओके, तेलंगणा राज्यात जाते आणि तेलंगणातून पुन्हा आपल्याच महाराष्ट्रातल्या गडचिरोली जिल्ह्यात येते. क्लिअर? क्लिअर? चला, कळायला पाहिजे. आता सुरुवातीला नाशिक ते नगर वाहते, हा भाग जरासा डोंगराळ आहे. कसा आहे? पण सुरुवातीला या नदीचा प्रवाहाचा वेग कसा असेल? तीव्र. कसा? तीव्र वेग आहे. म्हणून पहिल्या सुरुवातीला खनन कार्य जास्त आहे, खनन कार्य, नदी खरडून वाहते. आणि मग नगरपासून संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, नांदेड इथं ही गती मंद प्रवाह वाहते. कशी वाहते? मंद गतीनं. कशी? मंद गतीनं वाहते. लक्षात घ्या. आता पुढं ही नदी वाहिल्याच्या नंतर आता या नदीची पाहूयात आपण एकंदरीत लांबी. तर पोरो, आपल्या गोदावरी नदीची एकूण लांबी 1000, भारतातली लांबी 1400, एकूण लांबी 1465 किलोमीटर. त्याच्यापैकी महाराष्ट्रातील लांबी 668 किलोमीटर महाराष्ट्रात लांबी. बरोबर का? झालं. नेक्स्ट, आता पुढं ही नदी वाहते 1465 आणि महाराष्ट्रात 668 किलोमीटर लांबीची वाहते. सुरुवातीला याच्यावर प्रमुख तीन महत्वाचे धरण आहेत बघ. कोणते? नाशिक जिल्ह्यामध्ये एक धरण आहे ज्याचं नाव आहे गंगापूर. वैशिष्ट्य देशातील पहिलं मातीचं धरण. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ याचं मुख्यालय सुद्धा गंगापूरला आहे, आहे की नाही? त्याच्यानंतर गंगापूरला धरण झाल्यावर संभाजीनगरला या ठिकाणी सर्वात महत्वाचं एक धरण आहे, नाव आहे नाथसागर. त्याला आपण जायकवाडी म्हणतो. काय म्हणतो? जायकवाडी म्हणतो. नंतर मात्र आपण नांदेड जिल्ह्यात आल्यावर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा एक धरण आहे विष्णुपुरी या ठिकाणी, नाव आहे शंकर सागर. काय नाव आहे? शंकर सागर. शंकर सागर. बरोबर आहे. हे तीन सुरुवातीचे धरण आहेत. तीन पैकी सर्वात मोठा आणि बहुउद्देशीय प्रकल्प कोणता? नाथसागर. हा बहुउद्देशीय भैया, बहु म्हणजे सुन, बहु म्हणजे अनेक, अनेक उद्देशासाठी असलेला प्रकल्प म्हणजे बहुउद्देशीय प्रकल्प. बहुउद्देशीय प्रकल्प अनेक उद्देशासाठी. आता आपल्याकडे आपल्या भारतातला सगळ्यात महत्वाचा बहुउद्देशीय प्रकल्प भाकरा नानगल. बहुउद्देशीय म्हणजे बघ ना, भाकरा नानगल धरण उभं केलं कशासाठी? शेतीसाठी पाणी पुरवठा करणे, पर्यटन, मासेमारी, वाहतूक, जलविद्युत.
आपल्या जायकवाडीला तेच आहे ना, म्हणजे शेतीसाठी पाणी पुरवठा करणे, जलसिंचन, जलसिंचन आहे की नाही? दोन, वीज निर्मिती बी. तीन, मासेमारी बी. चार, पर्यटन आहे, गार्डन आहे तिथं मोठं ज्ञानेश्वर गार्डन असल्यासारखं. आणि पर्यटन आणि प्रवाह याकडून त्याकडं टोपल्यात बसायचं जहाजात, वल्लवरे नखवा आहे नाही? याला म्हणतात बहुउद्देशीय. येलदरी बहुउद्देशीय का? नाही. बहुउद्देशीय का? नाही. आहे का? नाही. बघ, ह्या बेसिक गोष्टी आपल्याला माहीत झाल्या पाहिजे, ह्या बेसिक गोष्टी माहीत झाल्या पाहिजे. आता हे झालं. आता या गोदावरीच्या आपल्याला हे सगळं झालं ना, आता बघायचं गोदावरीच्या बाबतीत असणारी काठावरची ठिकाणं, गोदावरीच्या काठाला असणारी ठिकाणं. क्रमांक 1 नाशिकच काठाला आहे. गोदावरी नदीच्या काठावर कोण आहे? नाशिक. 2 नंबरला त्र्यंबकेश्वर, 2 नंबरला त्र्यंबकेश्वर, बरोबर का? 3 नंबरला काय? पैठण, बरोबर. कोणतं? पैठण आहे, गंगाखेड आहे, नांदेड आहे. ही सगळी गोदावरी नदीच्या काठावर असणारी ठिकाणे आहेत, गोदावरी नदीच्या काठावर असणारी ठिकाणे आहेत. ओके. आता याच्यानंतर आपल्याला बघायचं गोदावरीच्या उपनद्या. गोदावरीच्या, पण गोदावरीच्या उपनद्या आपल्याला दोन अँगलने घ्यायच्या. आता नुसत्या रटाळ सांगून फायदा नाही. गोदावरीच्या नद्या दोन्ही प्रकारच्या सांगायच्या आपल्याला. किती प्रकारच्या? दोन प्रकारच्या गोदावरीच्या उपनद्या सांगू. ही गोदावरी इकडे वाहिली का तिकडे वाहिली रे? कुणीकडे वाहिली? पूर्वेकडे वाहिली. इकडे चलो, ही पूर्व दिशा. आता ही नदीचा प्रवास आहे. हा माझा उजवा हात आहे, इकडची बाजू उजवी बाजू म्हणजे ही दक्षिण दिशा, म्हणून दक्षिणेकडून मिळणाऱ्या, दक्षिणेकडून मिळणाऱ्या किंवा मग याला म्हणायचं उजव्या बाजूकडून मिळणाऱ्या नद्या. कोण्या बाजूकडून मिळणाऱ्या? उजव्या बाजूकडून मिळणाऱ्या नद्या. मग उजव्या बाजूकडून मिळणाऱ्या नद्या पाहूयात. सर्वप्रथम कोणती नदी हो? दारणा, बरोबर आहे का? दारणाच आहे का रे? नंतर प्रवरा, दारणा प्रवरा. प्रवरा झाल्यावर सिंदफणाच असावा. कोणता फणा? सिंदफणा. नंतर मांजरा, नंतर मांजरा, मांजराच्या नंतर वान नदी आहे का? वान. मासळी पण असेल मग आपल्या गंगाखेडपाडी मासळी नावाची नदी. हिची काही डिटेल्स मध्ये सांगायची गरज नाही. मासळी ह्या आपल्या मरडसगाव फाट्याच्या अलीकडची आहे का कोणी तिकडचं? असं विचारलं कोणीच नसते तिकडचं. नाही गोप्या इकडचं आहे, झरीबोरीचं, करपऱ्याच्या पलीकडचं. दूध नाही वाटत, दूध ना येणार आहे तिकडं. हे उजवी बाजू, कोणती बाजू? उजवी.